ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे फसला शरद पवार यांचा तो प्लॅन. पहा माढा लोकसभा मतदारसंघात नेमकं काय घडतंय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघात दररोज नवनवीन राजकीय घडामोडी घडत आहेत, कारण भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्यामुळे अकलूजचे मोहिते पाटील नाराज झाले. त्यांच्या नाराजीचा फायदा घेऊन माढा लोकसभा मतदारसंघ पुन्हा आपल्या ताब्यात घेण्यासाठी शरद पवार यांनी आपले डावपेच आखले आणि रासपचे महादेव जानकर यांना आपल्या गळाला लावून माढ्यातून उमेदवारी देण्यासाठी प्लॅन आखला. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी महादेव जानकर यांना भेटीसाठी बोलावून घेत त्यांची नाराजी दूर करत त्यांची समजूत काढली आणि शरद पवार यांच्यापासून त्यांना दूर करण्यात यश मिळवले. त्यामुळे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाटेतील पहिला अडथळा फडणवीस यांनी दूर करत महादेव जानकर यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कोट्यातील परभणी लोकसभे जागा देऊन शरद पवार यांचा जानकरांना उमेदवारी देण्याचा प्लॅन फडणवीस यांच्यामुळे अचानक फसलेला आहे. त्याचा परिणाम आता शरद पवार हे आता कोणताही निर्णय लगेच घेण्यापेक्षा वेट अँड वॉचच्या भूमिकेत गेलेले आहेत. विशेष म्हणजे अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा मंत्री गिरीश महाजन यांना पुढे केलेले असल्याने, जसे जयसिंह मोहिते पाटील म्हणाले होते की आम्ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाऊन धैर्यशील मोहिते पाटील यांना माढा लोकसभेच्या निवडणुकी रिंगणात उतरणार, तसे होताना पाहायला मिळत नसल्याने शरद पवार हे देखील आता शांत राहणे हे धोरण ठरवत आहेत. कारण यापूर्वी शरद पवारांसाठी महादेव जानकर यांच्यासाठी माढा लोकसभे जागा सोडली, पण जानकरांनी निवडणूक या रिंगणात उतरण्याआधीच पुन्हा भाजपच्या महायुतीत जाणे पसंत केले. त्यामुळे आता जर धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याआधीच उमेदवारी दिली आणि पुन्हा ते महादेव जानकर यांच्याप्रमाणेच भाजपसोबत गेले तर माढा लोकसभेत चुकीचा संदेश जाऊ शकतो. यामुळे शरद पवार हे आता जोपर्यंत मोहिते पाटील त्यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत नाहीत तोपर्यंत त्यांना माढ्याची उमेदवारी मिळणार नाही अशा भूमिकेवर असल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे जे सी मोहिते पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह इतर मोहिते पाटील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्यासाठी का उशीर लावत आहेत याबाबत आता माढा लोकसभा मतदारसंघात उलटसुलट चर्चा सुरू आहे. सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह अभयसिंह जगताप, डॉक्टर अनिकेत देशमुख, संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार नारायण पाटील यांची नावे चर्चेत आहेत. मात्र अजूनही कोणत्या नेत्याला उमेदवारी मिळणार याची गॅरंटी नाही. त्यामुळे फडणवीसांनी केलेल्या खेळीमुळे शरद पवार आता वेट अँड वॉचच्या भूमिकेत गेल्यामुळे त्यांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असणार याबद्दल माढा लोकसभा मतदारसंघात चर्चा सुरू आहे. त्यामुळे शरद पवार हे उमेदवारी देताना ऐनवेळी कोणता पत्ता बाहेर काढतात यावर देखील माढा लोकसभेची पुढील राजकीय गणिते अवलंबून असणार आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नक्की कोणत्या नेत्याला शरद पवार उमेदवारी देऊ शकतात? कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.